तिथं पण असतं, पण हे कुठं ठेवूचं बियाणं आहे. सुवर्ण थंड थंड पावसामध्ये गरम गरम चाय. शुभ दुपार मित्रांनो, कशात मजेत ना? तर मजेत असला पाहिजे. तर मित्रांनो, दुपारचे वाजले 3 आणि कोकणात मुसळधार असा पाऊस पडतोय आणि धोधो पावसातले आपली आज लावणी बघायला भेटणार आहे तुम्हाला. लावणी आम्ही कशा प्रकारे करतो पण तुम्ही समजून घ्या, कारण आज पाऊस असणार आहे. मी ते वॉटर केस यूज करणार आहे. आवाज जाईल अथवा नाही जाणार, कारण केजला आहे ना, केज लावल्याच्या नंतर आवाज पावसाचा टिपक्यांचा आवाज येत होतो, तर कमी प्रमाणात आवाज येणार. तर हा व्हिडिओ तुम्हाला कशा प्रकारे असणार आहे, फक्त लावणीचा असणार आहे आणि धोधो पावसातली लावणी कोकणात कशा प्रकारे आहे हे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बघा, भरपूर पाऊस आता कोकणामध्ये लागतोय. अर्धला नक्षत्र सुरू आहे, मृग नक्षत्र संपल्याच्या नंतर अर्धला नक्षत्र सुरू होतो. तर पहिला होता रोहिणी नक्षत्र, त्यानंतर मृग नक्षत्र आणि त्यानंतर तिसरा लागला इथे अर्धला नक्षत्र. तर अर्धला नक्षत्र सुरू झाल्यापासूनच 5 दिवस झालेत कंटिन्यू पाऊस पडतोय, कंटिन्यू कोकणात पाऊस पडतोय, रोज पाऊस पडतोय. मित्रांनो, आपल्या नदी नाल्यांना पूर आलेत. असा पाऊस फक्त कोकणातच पाहायला भेटतो. शहरामध्ये आता कंपन्या आल्यात, तर त्याच्यामुळे आपल्याला प्रदूषण वगैरे होतं, त्याच्यामुळे ते क्लायमेट्स वगैरे सर्व चेंज होतं. त्याच्यामुळे आपलं नैसर्गिक Konkan हे खूप भारी असणार आहे आणि लावणी पाहायला तर विसरूच नका. चला तर बघूया आपली कोकणातील लावणी, Rice Farming बघायला विसरू नका. चला let's go. आणि कमेंट्स पण नक्की करा आणि सबस्क्राईब तर कोणी नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. आणि बाजूला घंटा आहे बघा, त्या घंट्याला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ येतील तर तुम्ही तुमच्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे पोहोचतील, त्या जेणेकरून नवनवीन व्हिडिओ डायरेक्ट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे येत राहतील आणि सर्च करायची गरज नाही, डायरेक्ट मेसेज येईल आपला न्यू व्हिडिओ अपलोड झाला आहे म्हणून. तर चला let's go, आपण जाऊया डायरेक्ट शेतावरतीच. पहिला जायचं आहे, पहिला रेनकोट घालायला लागणार आपल्याला. इथे रेनकोट तयार आहे, तर रेनकोट घालायचा आणि आपल्याला डायरेक्ट शेतावरती जायचं आहे. Let's go. हे घेतोय उचलतोय सगळे.
मित्रांनो चहा प्यायला या. हा साईडला पूर्ण तालाय भरलंय. हे वरती चहा पूर्ण तलाव झालं या साईडला. रात्री खूप पाऊस पडला, मला पूर्ण भरलंय सर्व. धोधो पाऊस. आता सुद्धा आमची लावणी धोधो पावसातूनच होणार आहे. पाऊस जाम पडतोय कोकणात. तुमच्याकडे पण पडतोय का पाऊस? कमेंट्स करून नक्की सांगा. जाम पाणी भरलं इथे, खूप खड्डा आहे इकडे, थोडं पाणी भरलं. जबरदस्त तलाव झाला मोठा. खूपच मजा आला ना. लहानपणीचे दिवसच भारी होते. पाण्यामध्ये खेळायचे, मजा masti करायची. ती मजा masti राहिली नाही आता. दिवस फक्त आठवायचे. चला या चहा प्यायला.
पाऊस नाही तर अजून
थंड थंड पावसामध्ये गरम गरम चाय. अर्धी शेती लावून झाली इकडे आणि अजून थोडीफार शेती होत आहे.
नाही.
कोण? असे आमच्याकडे गावात ना एकमेकांना मदत करत असतात.
चल तू घे, पाऊस येतोय.
मग पटकन शेती झाली की लगेच बेनायला सुरुवात.
चल झाले पटापट लावू.
तर मित्रांनो, तुमच्याकडे मग बाजाराची वरी लावतात काय? आमच्याकडे मग वरी लावतात बाजाराला.
ही वरी आहे, ही वरी. मग किती आहे? अमोल चालला अंगारकीला गणपतीपुळ्यात. प्रसादी आम्ही पण येतोय संध्याकाळी, मी नाही प्रथमेश. मित्रांनो अंगारकी आहे, अंगारकी. तर गणपतीपुळ्यात ना खूप मोठा उत्सव असतो आणि जत्रा असते. आज जोरात पाऊस पडतोय कोकणात. बघूया जत्रा भरली का माहीत नाही. आपली पहिली इकडे भात लावणी झाली की गणपतीपुळे गाठायचं. चला पहिले आपण बांधाला वरी लावून घेऊया. तिकडे लावायची राहिली ना. तू काय म्हणजे पाता लावाय?
तुमच्याकडे चार काड्या किती घेतात कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा मोठा आहे. तर पहिली ना वरी लावलेली, वरी आणि नाचणी बांधायला लावून घेतलेली. आणि आता मी मोठं आहे, मोठं म्हणजे आम्ही चार चार काड्या लावतो. एक काडीचं पण असतं, पण एक कुठं थिवूचं बियाणं आहे, सुवर्ण पण असतं बियाणं, हे कुठं थिवूचं बियाणं आहे, त्याच्यामुळे चार चार काड्या घेऊन आम्ही चिखलामध्ये लावतो. चला तर हा चिखलचा पहिले लावून घेऊया. जबरदस्त पाऊस पडतोय. झाल्या कुठनं आणतोय कुठनं मशीन. बदलावतोय पाऊस, बदलावतोय. हे झालं, हे थांबव. या काय दे थोडी मला चहा. खूप खूप पाऊस लागतो काय, पावसात नाही मजा. या साईडला बैल चालतात आहे आणि त्या साईडला मशीनवर आहे तिकडे पिवळा ड्रेस, पिवळा कोट. हा अर्ध्याला नक्षत्र चालू आहे.
इकडे मारा या साईडला. खत मारून झालंय, थोड्या वेळाने बैल फिरवायचे आणि नंतर लावणीला सुरुवात. दो दो पाऊस लागतोय, त्यात आम्ही लावणीला घेतलेलं आहे लावायला. अर्धा नक्षत्र हा खूप लागतो इकडे जोरातच. स्टेडियम वगैरे इतके आमच्याकडे मोठं हे गाव नाही, तसं तुमच्याकडे पण नाव असेल काहीतरी शेतावर. आमच्या या पूर्ण शेताला, सर्वांची शेती आहे इकडे, प्रत्येकाची दलदल आहे मध्ये मध्ये. शेताला पूर्ण गावान असं म्हणतात, गावानातली शेती. मित्रांनो, हा ब्लॉग इथेच थांबवतो. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye bye. चिखल झाले आता आणि बैलांना धुवायला आणलेलं इकडे. हो अरे
तुला जास्त कुठं मारले? हो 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 हो
हो
हो.
हो जांभो.